आरोग्य कार्यक्रमात कोल्हापूर महापालिका दुसऱ्या, सांगली तिसऱ्या क्रमांकावर. आरोग्यविषयक कार्यक्रमांच्या रँकिंगमधील सांगली, मिरज, कुपवाड महापालिका राज्यात पहिल्या पाच क्रमांकामध्ये आलेली आहे. जानेवारी महिन्यातील रँकिंग गुरुवार दिनांक सात राज्याच्या आरोग्य विभागाने जाहीर केलं. पहिल्या क्रमांकावर पुणे महापालिका अडतीस पॉईंट एकवीस गुण आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोल्हापूर सदतीस पॉईंट त्रेचाळीस, तिसऱ्या क्रमांकावर सांगली छत्तीस पॉईंट शून्य नऊ, चौथ्या क्रमांकावर नागपूर तेहतीस पॉईंट पन्नास आणि पाचव्या क्रमांकावर नवी मुंबई महापालिका तेहतीस पॉईंट अकरा. राज्यातील सर्व महापालिकांमध्ये आरोग्यविषयक कार्यक्रम राबवण्याच्या गतीवरून प्रत्येक महिन्याचा गुणानुक्रमांक काढला जातो. जानेवारीच्या रँकिंगमध्ये कोल्हापूर, सांगली महापालिका अग्रेसर ठरलेल्या आहेत. शेवटच्या पाच क्रमांकांमध्ये वसई विरार तेवीस पॉईंट एक, धुळे एकवीस, छत्रपती संभाजीनगर वीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी, परभणी वीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी आणि जळगाव अठरा पॉईंट त्र्याऐंशी या महापालिकेंचा समावेश आहे. त्यांच्या कामात महत्त्वपूर्ण सुधारणा होणे गरजेचे असल्याचे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे आयुक्त धीरज कुमार यांनी म्हटलेलं आहे. सर्व महापालिकांचे कार्यक्रम निहाय गुण पाहिल्यास माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन, क्षयरोग निवारण, आयुष्यमान भारत आदी कार्यक्रमांवर जास्त लक्ष देण्याची गरज असल्याचंही म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.